नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपला हा म्हाडामध्ये आपल्याला घरकुल योजना मिळते, सुवर्णसंधी आहे, ते सुवर्णसंधी दौडू नका. आणि आता पुढील हा जो व्हिडिओ आहे ते आतुरतेने वर्षभर आपले सुरक्षा रक्षक वाट पाहतात त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला हा चॅनेल आणि जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. विषयाला जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि हो, हाईपसुद्धा करत चला. तर विषय काय? विषय आहे मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा वर्ष चौथे. गेले 3 वर्ष आपण ह्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा करतोय. हा आयोजित करतोय आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. <clears throat> या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर आपले सुरक्षा रक्षक हे नेहमीच या सुरक्षा रक्षकाच्या आपल्या संस्थेला मदत करतात. या मदतीमधूनच आपण या समाजापुढे ठेवण्यापुरता मला हा संस्था स्थापन करण्याचा पाठीमागचा थोडासा तुमचा एक मिनिट घेतो मित्रांनो. संस्था स्थापन करण्याचा उद्देश हाच आहे मित्रांनो, तुम्ही विचार करा ना, आपल्या असं आजूबाजूला आम्ही जिथं फ्लॅटमध्ये राहतो तिथं माझ्या आजूबाजूच्या लोकांना सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय माहिती नाही आहे. हे सत्य आहे की नाही आहे हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. तुमच्या आजूबाजूला किती लोकांना सुरक्षा रक्षक मंडळ माहिती आहे? नाही ना. म्हणूनच आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था, सुरक्षा रक्षक सामाजिक असं का बरं म्हटलेलं आहे याच्यामध्ये? सुरक्षा रक्षक म्हणलं की संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आणि सामाजिक म्हणलं की समाजामधले कार्य. आता सुरक्षा रक्षकाने मिळून समाजामधलं जर कार्य केलं तर त्या समाजाला नक्कीच कळेल ना की सुरक्षा रक्षक मंडळ, सुरक्षा रक्षक म्हणजे काय. आणि म्हणूनच ही संस्था स्थापन केलेली आहे मित्रांनो. समाजामध्ये समाजातले पीडित जे आहेत त्यांच्याकरता ज्यांचं दुःख आहे, मुलांना, लहान मुलं आहेत जिथं ज्यांना शिक्षणासाठी काही उपयोगी शालेय उपयोगी वस्तू वाटतात त्या ठिकाणी आपण वस्तू वाटप करतो. अशा ठिकाणी मित्रांनो आपण दिवाळी वाटप केली की ज्या ठिकाणी गावपाड्यामध्ये ज्या महिला आहेत त्या दिवाळी काय तिथलं घर कुटुंब मित्रांनो हातावरती जगणारं ते कुटुंब आहे, त्याला दिवाळी म्हणजे काय, दिवाळी साजरी करत नाही. त्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक मदत करून आपण या संस्थेच्या माध्यमातून दिवाळी साजरी करतोय. अनेक उपक्रम आहेत मित्रांनो, क्रीडा, कला, या सगळे काही उपक्रम आहेत, पण हळूहळू एक एक उपक्रम घेतोय आणि या संस्थेच्या माध्यमातून अजून एक आपला उपक्रम आपण राबवतोय. हा उपक्रम एवढ्या करताच मित्रांनो, हा संस्थेचा माध्यम, हा संस्थेचा उद्देश हेच आहे की समाजामध्ये समाजाला माहिती झालं पाहिजे की सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय आणि सुरक्षा रक्षक म्हणजे काय. आणि शासनाला सुद्धा माहीत झालं पाहिजे की सुरक्षा रक्षक मंडळामधले सुरक्षा रक्षक कशा पद्धतीनं समाजामध्ये समाजाची सेवा करण्याकरता तत्परतेने काम करतात. कर्तव्यावर तर करतातच करतात, परंतु समाजामध्ये सामाजिक निष्ठासुद्धा ठेवून काम करतात, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे मित्रांनो. हा उद्देशाने आपण ही संस्था स्थापन केली आणि संस्थेच्या माध्यमातूनच आपण चालू करतोय दरवर्षी आपल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा. हे वर्ष चौथं, हे चौथं वर्ष कधी आहे आणि कुठं आहे?
हे वर्ष चौथं वर्ष आपल्याला साजरं करायचं आहे, ते म्हणजे बदलापूरमध्ये 28 डिसेंबर 2025. 28 डिसेंबर 2025 कुणासाठी आहे? तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांसाठी. कशासाठी आहे? तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी जे उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे, जसं की आग विझवलेली आहे, जीवितांचं रक्षण केलेलं आहे, चोरी पकडलेली आहे, अन्य काही गोष्टी मित्रांनो त्यासुद्धा आहेत आपल्या सुरक्षा रक्षकांच्या. अशा उत्कृष्ट कामगिरी केलेल्या सुरक्षा रक्षकांना आपण त्या ठिकाणी सन्मानित करतो, पारितोषिक देतो आणि त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन सन्मानित करतो. त्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब हे तर आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित असतात, यावर्षीही उपस्थित असतील. यावर्षी आपण बदलापूरमध्ये <clears throat> आमदार किसन कथोरे साहेब यांच्या ऑफिस जे आहे वेलोलीमध्ये, त्या ऑफिसच्या पटांगणामध्येच, ऑफिसचं पटांगण आहे, त्या पटांगणामध्येच हा कार्यक्रम आयोजित करतोय. तर या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याकरता सुरक्षा रक्षकांनी आता प्रथमतः सुरक्षा रक्षकांनी काय करायचं, ज्या ठिकाणी ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेल्याचा पुरावा म्हणजे काय असलं पाहिजे, त्यांचा एकतर त्यांच्या कंपनीमधून लिहिलेलं लिखितामधलं काही तर पत्र त्यांनी मंडळामध्ये कळवलेलं आहे का, किंवा आपण जे केलेलं काम आहे ते तुमच्या ऑकरन्स रजिस्टरमध्ये घटना जी आहे ते घटना लिहिलेली आहे का. काय असता पण आहेत मित्रांनो जिथे आग लागते आणि आग आपला सुरक्षा रक्षक विझवतो सुद्धा, परंतु त्या कंपनी कुठे म्हणजे असं जाहीर करत नाहीत, मंडळाला सुद्धा कळवून देत नाहीत आणि बाहेर कुठंच ते कळवून देत नाहीत. कंपनीचं रेप्युटेशन असेल किंवा अन्य काही कंपनीच्या गोष्टी असू शकतात अंतर्गत, काय हरकत नाही, परंतु ते असं पत्रव्यवहार वगैरे काय करत नाहीत. मग त्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक काय करतात तर घटनाक्रम आपला ऑकरन्समध्ये सर्व काही लिहितात आणि त्याच्यावरती प्रशासकीय अधिकाऱ्याची सही घेतात आणि जो आपला अधिकारी असतो सुरक्षा रक्षक मंडळाचा त्याची त्याच्यावरती सही घेतात. त्या ऑकरन्स रजिस्टरमध्ये नमूद केलेली जी घटना आहे ती घटना त्याच्यामध्ये उतरली जाते संपूर्णतः आणि ते त्याच्यामध्ये असते. ते सुद्धा चालतं मित्रांनो, का नाही चालणार? आपल्या सुरक्षा रक्षकांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. बरं, एखाद्या कंपनीने पत्र दिलं असेल तर अतिउत्तम आहे, हो की नाही? मग असे काही घटना आता मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये घडलेल्या घटना आहेत. आपल्या सुरक्षा रक्षकाने चोरी पकडलेली आहे, ते एका ग्राउंड म्हणजे गार्डनमधला सुरक्षा रक्षक तिथे काम करणारा त्यांनीसुद्धा चोरी घडलेली, मुलं चोरी घेऊन जाणं टोळे पकडलेले आहे. एका सुरक्षा रक्षक तलावामध्ये महिला जे काही तिथे होती तिला वाचवलेलं आहे. अशा घटना जीवितांचं रक्षण केलेलं, फार उत्तम चांगलं काम केलेलं, चोरी पकडलेले, अशा आपल्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्याला नाव नोंदणी करायचं आहे. तर नाव नोंदणी कधीपासून करायचं आहे मित्रांनो? आत्ता व्हिडिओ पाहताय तेव्हापासून नाव नोंदणी सुरू करायचं आहे. तुम्हाला 15 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे 15 डिसेंबर, कारण 15 डिसेंबरनंतर कुणाची नावे घेतली जाणार नाही आहेत मित्रांनो. त्याच्या आधी तयारी करावं लागते आपल्याला, सर्टिफिकेटची तयारी करावं लागते, अन्य काही गोष्टी ज्या आहेत त्याची तयारी करावं लागते. त्यामुळे 15 तारखेनंतर तुम्हाला नाव देता येत नाही, त्याच्या आधी नाव द्यायचं आहे. पण कुणाला द्यायचं आहे, खाली 2 नंबर तुम्हाला मी देतो. आपण दत्तात्रय पाटील साहेब तुम्हाला तर माहितीच असतील, ते दरवर्षी ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने त्यांचं काम जे आहे, कार्य जे आहे ते उत्कृष्टरित्या कार्यरत असतात. त्यांनाच एक जोड म्हणून आपण अमर जाधव आहेत, आपले जे सुरक्षा रक्षक आहेत अमर जाधव म्हणून, त्यांचासुद्धा नंबर आहे, त्यांनासुद्धा संपर्क करा. कधी पाटील साहेब बिझी असले तर अमर जाधव साहेब तुमच्या तुम्ही संपर्क करू शकता. त्यांनासुद्धा तुमचं नाव सगळे काही डिटेल्स आहेत ते पाठवू शकता. आणि डिटेल्स पाठवल्यानंतर सर्व काय आता तुमच्या सर्व काही डिटेल्स तुमच्या आल्या, सर्व काही तुमच्या एका ठिकाणी जर आलं तर ते आल्यानंतर आपल्या जे काही सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेची जी कमिटी आहे ते कमिटी आपण एकत्रितरित्या बसणार आहोत त्याच्यामध्ये, आणि कुणाच्या कशा पद्धतीनं कार्य जे आहे, कशा पद्धतीनं कार्य आहे, काय आहे, खरं खोटं त्याच्यामध्ये काय असणं ते चेक करावं लागेल. एक अधिकारी वर्ग आहेत, त्यांचं नाव काय सांगता येत नाही आहे, परंतु ते मंडळाचे रिटायर अधिकारी आहेत. त्यांनासुद्धा त्याचा अनुभव आहे. दरवर्षी आम्ही त्यांचा अनुभव हा घेतोच आणि त्यांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी पडताळून पाहण्यासाठी सांगतो. संघटना प्रतिनिधी असतात ते पाहणार मित्रांनो, सर्व काही गोष्टी व्यवस्थितरित्या आहेत का, ज्याचं व्यवस्थितरित्या असेल त्याचं नाव असेल, ज्याचं व्यवस्थितरित्या नसेल त्याला आपण परत कॉल करून सांगू की ह्या या गोष्टीची त्रुटी आहेत, या या सर्व काही गोष्टी आहेत, त्या त्रुटी जर तुम्ही भरून काढल्यात तर तुमचं नाव घेतलं जाईल, पण त्रुटी भरून नाही घेतल्या तर तुमचं नाव जे आहे ते रद्द करण्यात येईल. तर ही सगळी प्रक्रिया आहे मित्रांनो, ही सुद्धा प्रक्रिया आत्ता आपल्याला या पद्धतीने ह्या 2 नंबरवरती पाठवायचीच आहे. तसे कला आणि क्रीडा बरं का मित्रांनो, कला आणि क्रीडासुद्धा आपले सुरक्षारक्षक उत्कृष्ट कामगिरी करतात बरं का नाही. आपले सुरक्षारक्षक बघा, पैलवान आमचा तर दरवर्षी धुळ्याचा संदीप दादा तर पट्ट्या काय ऐकतच नाही, जिल्हास्तरीय राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय राज्यस्तरीय अशा ठिकाणी ज्यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे ते कोणत्याही खेळामधलं असू दे मित्रांनो, त्यांनीसुद्धा आपलं नाव नोंदणी करायचे आहे. जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय अशा काही उत्कृष्ट कामगिरी केलेली असेल त्यांनीसुद्धा आपलं नाव नोंदणी करायचं. आता काही सुरक्षा रक्षकमध्ये साहेब कबड्डीमध्ये आम्ही पारितोषिक वगैरे घेतलेले आहे, काय हरकत नाही, कबड्डी असो काय असो. आता आपल्याला कामगार कल्याण मंडळाच्या जे कबड्डीच्या स्पर्धा असतात परेलमध्ये जे गेल्या वर्षी झाले होते, धुळ्याची टीम आली होती, छान खेळतात मुलं. मुंबईमधून पण आता मुलं काही तयारी करत आहेत, त्याचीसुद्धा तयारी करा. ते सुद्धा कामगार कल्याण मंडळाच्या प्राणांगणामध्ये परेलमध्ये तिथे चांगल्या स्पर्धा भरतात, तिथेसुद्धा सहभाग घ्यायचा, कशा पद्धतीने घ्यायचा, काय घ्यायचा, कामगार कल्याण मंडळाशी कसा संपर्क करायचा. आणि जे ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड असतात, आमचे डबरे साहेब आहेत, ते सध्या एक कोच म्हणून सुद्धा काम करतात कबड्डीचे. आणि ज्या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून सुद्धा जातात, बऱ्याच ठिकाणी ते वावर असतो, त्यांनासुद्धा सगळ्या काही गोष्टी माहीत आहेत. असंख्य असे बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत. गेल्यावेळी संजय दादा होता, संजय दादाने सुद्धा ज्या काही टीमला ते मार्गदर्शन केलं होतं, त्यांना माहिती आहेत, त्याच्याबद्दल त्यांना ते विचारू शकता. आपल्याकडं काय आहे सध्या? आपल्याकडं सुद्धा अशा काही जर जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय तुम्ही कला जी आहे तर त्याच्यामधून तुम्हाला खेळामधून जर काही पारितोषिक मिळालं असेल तर त्यांनीसुद्धा आपलं नाव नोंदणी करायचं आहे. मित्रांनो, हे नाव नोंदणी झालं, पण यायचं आहे आपल्याला सहकुटुंब सहपरिवार. सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा 28 तारखेला आयोजित करतोय आपण बदलापूरमध्ये आणि यावेळेस सहकुटुंब सहपरिवार, सहकुटुंब सहपरिवार मित्रांनो यावेळेस यायचा, हा आनंद द्विगुणा करायचा आहे. आनंद द्विगुणा करा यावेळेस आणि आपल्याबरोबर आपल्यासोबत आपल्या मित्रपरिवारांनासुद्धा घेऊन या. त्यांनासुद्धा माहिती झालं पाहिजे की मित्रांनो आपण हे काय करतोय, कशा पद्धतीने आमचे सुरक्षा रक्षक काम करत आहेत, कशा प्रकारे हा आनंद जो आहे तो आनंद आपण साजरा करतोय. वर्षातून एक वेळ हा आनंद साजरा करतोय. महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक एकत्रित येतात प्रत्येक वेळी, जर रत्नागिरीचे असले, नाशिकचे असले, तुमचे धुळ्याचे असले, पुण्याचे असले, आपले सांगलीचे सुरक्षा रक्षक, हे सगळे सुरक्षा रक्षक मित्रांनो या ठिकाणी उपस्थित. गेल्या वर्षी हजारोच्या संख्येने आपले सुरक्षा रक्षक उपस्थित झाले होते. यावर्षी मित्रांनो हजारोच्या संख्येने आपल्याला उपस्थित राहायचं. आपण सहकुटुंब सहपरिवार या एक आनंद आगळा वेगळा आनंद आहे मित्रांनो. आपल्या कुटुंबात समवेत हा जो दिवस आहे तो आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी, आपल्यासाठी, आपणच त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण नाही ते कार्य केलं, पण ज्या सुरक्षा रक्षकाने कार्य केलं ते आपल्याला समाधान झालं पाहिजे की माझा सहकार्य आहे त्या ठिकाणी आणि त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. हे प्रामुख्याने मित्रांनो सर्वांनीच आता गाठ बांधून घ्या की आपल्याला उभं राहिलं पाहिजे. आपल्याकरता सर्व काही आहे. एवढं सर्व काही ही टीम आमची जी कामं करते मित्रांनो, हे कोणासाठी? आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांसाठी, सुरक्षा रक्षक बांधवांसाठी. महिलासुद्धा याच्यामध्ये कुठे कमी नाही आहेत मित्रांनो. महिलासुद्धा उत्कृष्टरित्या कामं करतात, त्यांनासुद्धा आपण पारितोषिक देतो, त्यांनासुद्धा चांगल्या पद्धतीने ते काम करतात, कलासुद्धा काय असेल ते साजरी करतात मित्रांनो. फार उत्तमरित्या हा कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम आपण आयोजित नियोजित करतो. फार उत्तमरित्या हा कार्यक्रम डोळ्याने आपल्या समक्ष तुम्ही पाहू शकता. मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये सगळेजण पाहतात, पण तुम्हाला जेवढं दाखवलं जातं तेवढंच पाहतात. परंतु सगळा जर आनंद घ्यायचा असेल, आजूबाजूचा सर्वांचा चेहऱ्यावरचा टिपायचा असेल तर मित्रांनो आपण तिथं उपस्थित राहायला पाहिजे. <coughs> क्षमस्व. तर उपस्थित राहिला तर तुम्हाला तो आनंद टिपता येईल मित्रांनो, तो घेता येईल. तर प्रत्यक्षात त्या ठिकाणी आनंद घ्यायचा असेल तर सहकुटुंब सहपरिवार यायचंच आहे. आणि हो, हा जो QR code आहे मित्रांनो, हा QR code आपल्या संस्थेचा आहे.
पहिला मी संस्थेचं बोलताना QR code ठेवला आहे आणि हा ठेवला आहे. आपल्या संस्थेला मित्रांनो जशी आपल्याला मदत होता येईल तशी आपण मदत करायची. असं नाही आहे की आपल्याला कोणी सांगितलं की किती मदत करायची, कशा पद्धतीने मदत करायची, काय करायची. गेल्या वेळी आमच्या वाघसाहेबांनी मदत केली ज्यावेळेस आम्ही आपल्या गावपाड्यामध्ये दिवाळी वाटप करायचं होतं, तर त्यांनी आता नाव घेऊ नका म्हणून सांगितलं होतं, परंतु आता आमच्या सहकारी आमच्यासोबत कामं करणारे वाघसाहेब यांनी चांगली मदत केली आणि त्यांनी सांगितले की कुठे माझं नाव बिव काय घेऊ नका म्हणून, परंतु चांगलीच मदत केली मित्रांनो. त्यांनी मदत केली म्हणून आपण ते कार्य जे आहे ते करू शकलो मित्रांनो, बरं का. त्यांनी मदत केली म्हणून ते कार्य जे आहे ते उत्तमरित्याने चांगलं झालं, आपण जे दिवाळी वाटप केली ती. असे सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो की ज्या आपल्या सगळ्या काही गोष्टी. आणि तुम्हाला सांगायला विसरलोच मित्रांनो, संस्थेबद्दल मी सांगितलं पण संस्थेचं ऑडिटसुद्धा झालं आहे. आपल्या संस्थेचं ऑडिट झालं आहे. संस्थेच्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला पाहायचं असेल तर स्क्रीनवरती पहा, ऑडिट झालेलं आहे. संस्थेचा आपण ITR file आहे, ते ITR file आहे आणि संस्थेचं ऑडिटसुद्धा आपण धर्मादाय आयुक्ताला रजिस्टर संपन्न केलेलं आहे. तुम्हाला काय पावत्या दाखवतो मित्रांनो, तुम्हाला पावत्या दाखवतो आणि हे तुम्हाला मी पावती दाखवतो. हे आहेत गणेश पवार म्हणून आहेत, यांनी 100 रुपये पावती केलेले आहे 11/5/2024 रोजी. अशा असंख्य पावती बुक आहेत मित्रांनो, प्रत्येकाची पावती बुक आपण बनवून ठेवलेले आहेत. असं नाही की कोणाचे बनवले नाही. रिद्धी म्हणून आहेत, त्यांनीसुद्धा 100 रुपयाची पावती गेल्या ह्याच्यामध्ये 11/5लाही केलेले आहे, ते सुद्धा आहेत. असंख्य अशा सगळ्यांच्या पावत्या बघा, ह्या सगळ्या पावत्या आपण बनवलेल्या आहेत. 2024मध्ये कोणी कोणी कशा पद्धतीने केलेत हे सगळ्या अशा पावत्या, ज्याने 100 रुपये, 200 रुपये, ज्यांनी 10 रुपये, 5 रुपयेसुद्धा काय केलेले आहेत काय सुरक्षा रक्षकाने, कारण QR कोडवरती ते पाठवत होते आणि QR कोडवरती पाठवताना मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल पावत्या आपण बनवलेल्या आहेत. हे पावती बुक जवळजवळ झाले. किरण म्हणून आहेत, त्यांनी पण 100 रुपयाला बघा 13/11/2024ला पावती केलेल्या. अशा असंख्य आपल्या सुरक्षा रक्षकांनी यामध्ये आपल्याला सहकार्य केलेले आहे. QR कोडवरती स्कॅन केलेलं आहे. ते जसं येतं, 1 रुपया असो किंवा तुमचं 10 रुपये असो किंवा तुमचे अन्य कितीही 100 रुपये असो, 1000 रुपये असो, त्याच्यावरती असो, ते ह्याच्यामध्ये तुम्हाला करावंच लागतं आणि त्याची नोंद आपण क्लिअररित्या सर्व काही करतो. आपल्या संस्थेचं कार्य जे आहे ते अतिशय उत्तमरित्या आपण करतो आहे आणि कुणाचाही 1 रुपया इकडे इकडे करत नाही. जे काय आहे त्याच्यामध्येच मित्रांनो आमचे सहकारीसुद्धा अजून त्याच्यामध्ये भर घालतात आणि म्हणून इतर सगळ्या काही गोष्टी आपण करू शकतो.
काय हरकत नाही, जे आपण करतो हे आपल्या संस्थेसाठी आपण सर्वजण मदत करतोय. संस्थेच्या सर्व कार्यामध्ये थेंबा थेंबा तळसाचे म्हणतात तशा पद्धतीने आहे, मदत करतो. यावेळेस भरभराटून मदत व्हावी अशी अपेक्षा मित्रांनो, कारण कार्यक्रमच तसा आपला आहे. उत्कृष्टरित्या कार्यक्रमाने चांगला जर आपल्याला पाहिजे असेल तर मदतसुद्धा त्या पद्धतीने आपल्याला करायची. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.